Hello my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol Ansh JRK vlogs. Daily blog येत असतात माझ्या ह्या टायमाला. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. बघा, मी आले आहे सकाळी 5 वाजता फिरायला मॉर्निंग वॉकसाठी. बघा, आता याच्यानंतर मग आमची सुरुवात आहे सकाळची चहा पाणी, जेवण, स्वयंपाक. डेली ब्लॉग असं येत असतो माझा. कसा वाटला ब्लॉग कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बनवली आहे मी सकाळची रेसिपी वांग्याची भाजी आणि चपाती भात. बघा कसा वाटला ब्लॉग. आणि चहा झालेला आहे माझा खूप छान अशा प्रकारे अद्रक आणि इलायची टाकून मस्त चहा गरगरीत असा छान शिजलेला आहे. कोणाकोणाला प्यायचं प्या, <laughs> म्हणून प्या. बघा कशी वाटली रेसिपी कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. मी वांग्याची भाजी चपात्या आधीच ब्लॉगमध्ये टाकलेले आहे. खूप सारे माझे ब्लॉग आधी आले आहेत. तुम्ही नवीन असाल तर बघू शकता, पहिलेचे माझे ब्लॉग भरपूर आहेत. वांग्याची भाजी आणि चपाती बनवलेला आहे माझा ब्लॉग. हे बनवलेलं आहे सकाळी मी, बरं मला व्हिडिओ करणं झालं नाही, गडबड होती थोडीशी. भात केलेला आहे म्हणून भातासोबत थोडंसं अशीच भाजी लागते, त्यासाठी मी बनवली आहे अशीच. सुकीवाली नाही नाही लागत का, कारण थोडासा रस्सा असला ना भातासोबत खातात लेकरं पण, त्यासाठी वांग्याची भाजी अशा प्रकारे केलेली आहे. चपाती, वांग्याची भाजी, भात, ओके सगळं. आणखी कोण कोण नवीन आहे माझ्या चॅनलवर प्लीज कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. माझे 7 वाजता लाईव्ह असतं. 2-3 दिवस झालं थोडंसं काम होतं, त्याच्यासाठी मला घेणं झालं नाही लाईव्ह. आज संध्याकाळी 7 वाजता माझे लाईव्ह जरूर येईल. जरी तुम्ही नवीन असाल तर जरूर जॉईन व्हा 7 वाजता संध्याकाळी.